मंडळी समोर तुम्ही बघू शकता रॉकी चिक्या ग्रुप गांधारी कल्याण यांचा 5G एक छान असा गुलालाचा मानकरी झालेला आहे बोनिवली मैदानामध्ये. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली 5G आणि 5G सोबत कोण पळाला?
बारावीवाल्यांचा टायगर.
बारावीवाल्यांचा टायगर. म्हणजे पैरा कसा घडून आणला आज हा?
आमच्या बाजूला जातात, म्हणजे ते आमच्या ओळखीचे आहेत, तर त्यांच्याकडून मागितलं, त्यांनी लगेच दिला.
बरोबर आहे. म्हणजे बारावीवाल्यांचा मला वाटतं मिरकुटेंचा काय का?
हा
हो.
बरोबर आहे. त्यांचे जे बाबा बसतात ड्रायव्हर त्यांचा ना?
हा
हा, बरोबर आहे.
हां, त्यांचा.
छान गाडी त्यांची बोलते आणि पैरा छान घडून आणला आणि नियोजन छान केलं. आज या मैदानामध्ये बोनिवलीच्या छान असा गुलाल, गाडी पण समोरून खूप छान होती. काय बोलाल गुलाला विषय आजच्या?
आज चांगला गुलाल भेटला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला.
आणि जो पैरा घडून आणला, काय वाटलं का तुम्हाला ही गाडी आपली म्हणजे अशी आज इतक्या छान पळेल? म्हणजे
हां, आमची पहिले पण एकदा गाडी हाकललेली होती, तेव्हा चांगली पळाली, तर असा वाटत होता की गाडी जिंकणार.
बघा गाडीला आपल्या गुलाल मिळतं, आपल्या अंगावर गुलाल पडतं, तर कुठेतरी आपला ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर त्यांची पण खूप सारी मेहनत असते. ड्रायव्हर विषयी काय बोलाल, कोण ड्रायव्हर बसवलेला आहे?
ड्रायव्हर आपले चांगले ड्रायव्हर होते, अरुण ड्रायव्हर चिंचवलीचे ते होते आणि सुट्टी मेकर म्हणजे केशवदादा ते होते.
केशवदादा दलवी सावंत.
हो.
आज मुंबई महाराष्ट्रामध्ये नक्कीच त्यांचं नाव झालेलं आहे. एक प्रसिद्ध सुट्टी मेकर म्हणून त्यांची ओळख आहे. पाहिजे विषयी माहिती द्या ना, कसा काय धावणीला आलाय तो?
आमचे एक पहिले जुना बैल होता, तो दुसऱ्या इकडे पळवायला दिला, तर आपल्याकडे एक बैल घ्यायचं नियोजन झाला, तर तेव्हा संभाजीनगरवरून हा बैल आणला.
म्हणजे छत्रपती संभाजीनगरची जी पण बैलं आपल्या मुंबईला येतात ना, नक्कीच आता खूप सारी छान पळतात.
हो,
आणि पाहिजे आता वय किती आहे, किती दाती आहे सध्या?
आदतच आहे अजून.
अजून आदत आहे,
18 महिना, 18-19 महिन्याचा आहे.
म्हणजे भविष्य छान आहे त्याचा.
हो,
तर काय बोलाल, कसा बघता भविष्य मग त्याचा आता?
तर आपण पण असा कुठेतरी सोन्या मथुर सारखा नावात यावा.
प्रसिद्ध व्हावा नक्कीच, आणि इच्छा पण राहील ग अशी बैला आपल्या बैलामध्ये पलावा. काय बोलाल?
तर आपला इच्छा आहे की आपला पण बैल मोठ्या बैला पहिला पळायला पाहिजे.
पळायला पाहिजे, कारण बघा आज जी टॉपला बैला पळतात नक्की त्या बैलामध्ये आपल्या बैलाचा फेरा तरी पडला ना, त्याच्यानंतर खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतात आणि लोकांना दिसतंय बाबा या बैलामध्ये, कारण रील व्हायरल होतंय कुठेतरी, खूप जणांच्या स्टेटसला जातंय.
हो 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 हो
आणि जो तुम्ही 5G बैल घेतलाय खरोखर एक चांगला असा म्हणजे तुम्ही विश्वास दाखवून कुठल्या दावणीला आले तो सांगा ना, म्हणजे कोणाच्या दावणीतून घेतलाय तुम्ही हा?
हा आहे छत्रपती संभाजीनगर बाली भाऊ म्हणून आहे एक, त्यावेळी दिले आम्हाला त्यांचा.
मित्र बाले भाऊ आमचं
बरोबर आहे. कुठेतरी बघा आज त्यांचे पण खूप सारी मेहनत, म्हणजे तुम्ही डायरेक्ट तुमच्याच दावणीला विकत घेतलाय का काय?
हो, विकत घेतला डायरेक्ट.
हा, विकत
मित्र आहे तो पण आमचा.
मित्रच आहे ना
आमचा मित्र आहे, म्हणजे संबंध चांगले आहेत आणि दोन्ही बैला आमची घरचीच आहेत, म्हणजे टायगर आणि 5G.
5G म्हणजे घरचा साज म्हणून पळाले आज.
हा, घरचे साथ पडतात म्हणजे.
हो.
आणि जो मैदान बोनिवलीचा म्हणजे पहिल्यांदा पळाले का ही गाडी का बोनिवलीच्या?
नाही नाही, पहिल्यांदा नाही, भरपूर वेळा पाहिली आमची.
नाही नाही, मागच्या मैदानाला पण पळाले, तेव्हा पण चांगलीच गाडी टाकली ती.
हीच गाडी
चांगलीच गाडी आणि आज पण चांगला गुलाल.
हो, चांगलीच गुलाल भेटली.
आणि पहिला जेव्हा घडतो ना कुठेतरी बघा आज भरपूर सारे गाडा मालक मुंबई असो किंवा घाट असो, आपली गाडी गुलालाच राहते ना, तर पैरा कायम करतात. काय बोलाल, तुमची पण इच्छा आहे का हा पैरा कायम करावा?
हो, आमचा जास्त करून हाच पैरा कायमच असतो. जेव्हा पण आम्ही बॅनरवर शरद जमवतो आदात सांगून, तेव्हा हाच पैरा आम्हाला फिक्स असतो.
म्हणजे आज बॅनरवर गाडी जमलेली का?
हो, बॅनरवर जमून होते.
आजच सांगून दोन्ही सांगून नंतर चारी बैला ओपन केलेली.
हो, दोन्ही सांगून होते तेव्हा. हो, चारही बैल.
बोनिवलीचा जो फाटीचं नियोजन असतं, काय बोला, फाटी कशी असते बैलांना पळण्यासाठी?
ही फाटी आमच्यासाठी खूप लक्की आहे. म्हणजे या फाटीवर जी बैलं पळतात ती दुसऱ्या फाटीवर पळत नाही आमची.
बरोबर आहे. आता खूप सारी तुमच्या भिवंडीमध्ये नामांकित बैल आहेत. आज भिवंडीचा किंवा कल्याणचं नाव खूप सारा गाजतोय. नक्कीच येणाऱ्या कालामध्ये तुमचा 5G पण खूप साऱ्या चर्चेमध्ये असणार आहे. आणि जसं तुम्ही आदात खोडाता घडवतात तर नक्कीच कशी देखरेख कशी असते त्याची घरी, काय घरी देखरेख कशी असते त्याची?
घरी देखरेख म्हणजे आम्ही हप्त्यातून एकदाच पलवतो आणि घरची म्हणजे दाना वगैरे आहे, दूध वगैरे आहे, सर्व आहे म्हणजे असं.
घरी देखरेख
बरोबर आहे. आणि आता उन्हाला पण बघतो तुम्ही गरमीचे दिवस खूप वाढलेत, आता प्रमाणात गरमी होते जास्त प्रमाणात. तर कसं काय आता जसं काही काही गाडा मालक 15 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये तुम्ही पलवतात, तर आता गरमीचं प्रमाण वाढलं तर अजून किती दिवसामध्ये पलवता येईल?
हा,
आमचा पण तसंच आहे. आम्ही पण असं लगेच काढत नाही, हप्ता 10-15 दिवसातूनच काढतो एक एक शरद.
हप्त्यातूनच पलवतो आम्ही.
म्हणजे आजच्या गुलाला नंतर आता पुढच्या 8 दिवसानंतर येऊ दिसेल पाहिजे.
आता जाईल आमच्या कसं.
बरोबर. नावाने कुठल्या गाडी पलते ती सांगा ना.
क्रिशा मंगेश भोईर गंधारी, प्राची परेश शेठ भंडारी सोनारपाडा.
या नावाने गाडी पलते. चालेल, धन्यवाद. चांगला गुलाल घेतला. आणि जो टायगर आहे, टायगर विषयी दोन शब्द काय बोलाल?
टायगर म्हणजे एकदम जुना बैल आणि चांगला बैल आहे आमच्यासाठी.
बैल म्हणजे एकदम शिस्तीचा आहे आणि पळण्यामध्ये बी चांगला आहे, सर्व गोष्टीत चांगला आहे, म्हणजे सहकार्य करतो म्हणजे.
चालेल, बरोबर आहे. अभिनंदन तुम्हाला गुलालासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता 12वी कलांचा टायगर जो 5G सोबत छान पळाला. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
टायगरची माहिती द्या ना, आणि जो 5Gचा पायरा तुम्ही घडून आणला ना, खूप छान गाडी पळाली, काय बोलाल?
पायजीचा पायरा म्हणजे तो आमच्या मामाचाच बैल आहे. आज गाडी जिथून आम्ही पळवली, आज 4 का 5 मैदान पळवली, गाडी गुलालातच येते आमची. आणि दोन्ही गाडी, ही गाडी ना जुलून पलते आमची, आदत बैलामध्ये गाडी जुलून पलते एकदम.
आणि गाडी पण मला वाटतं बॅनरवर चारी बैल सांगून झाली होती,
गाडी बॅनरवरती चारी आदत सांगून करायची होती, पण नंतर आम्ही चारी बैल ओपन करून खेळलो गाडी.
ओपन केली.
आणि गाडी आज आम्हाला म्हणजे सगळे बोलत होते गाडी तुम्हाला भेटणार नाही, गाडी मोठ्या रेंजची होती, पण आज गाडी आमची झाली.
आनंद.
गुलाल गुलाल मिळवून दिला बैलांनी,
बरोबर आहे. कुठेतरी आज आपण प्रत्येक मैदानामध्ये जात असतो आपली बैल घेऊन गुलालासाठी, आणि तो जर मिळाल्यानंतर आपला आनंद वेगळाच असतो.
गुलाल आनंद आहे झाला.
आणि जी गाडी पळते टायगरची, त्या नावाविषयी सांगा ना, टायगरची गाडी कुठली नाव,
टायगरची गाडी म्हणजे टायगर जेवढी बैलाला गाडी आतून आतल्या साईडनं फास्ट असेल ना, जेवढी आतल्या साईडनं गाडी त्याला डावीनं जी असेल गाडी, तेवढा अजून तो गाडीवरती चांगला पळतो बैल,
म्हणजे आतून पळतोय का?
आतून पळतो बैल.
आणि म्हणजे एकच साईड पळतोय का? आता दाती पण पूर्ण झालंय का?
आता दाती पूर्ण झालाय, तो पळतो दोन्ही साईड आतून, पण आम्ही त्याला उजवीनच आतून पळवतो, प्रॉपर त्याला उजवीनं पळवतो. डावीने पण आतून त्याला 2-3 शर्ती केल्यात आम्ही, पण जास्त आम्ही त्याला उजवीनच आतून पळवतो.
दावणीला कसं काय घडवून आणला तुम्ही?
हा बैल आम्ही 7-8 महिन्याचा वासरू घेतलेला, बिना फेरा टाकता काही न टाकता 75,000 रुपयाला वासरू घेतलेला आणि तसाच घरी आणलेला. तिथून बैल आपल्या घरीच तो झालाय पूर्ण. त्याच्यावर त्या घराच्या इथेच आम्ही फाटी बनवलेली त्याला शिकवासाठी, त्याचे तिथेच फेरे काढलेले ना, तिथूनच बैल रुटीनला लागलाय पहिल्यापासून.
रुटीनला. आणि टायगरच्या ऐवजी अजून दावणीला कुठली बैल आहेत?
टायगरच्या ऐवजी आमचं एक तिकडे एक वासरू आहे सिकंदर म्हणून, ते दोन वासरे आहेत आपले.
आणि दोन वासरं आहेत.
हा,
आणि जो आज 5G मध्ये पलवली गाडी कशी पळाली, काय वाटलं बोला तुम्हाला?
पाहिजे आणि टायगरची गाडी आमची चांगलीच पलते, एकदम जुलून पलते गाडी. आम्ही आदत आणि बैलाचा बॅनर 5Gचा कधी पण एक मैदान झाल्यानंतर याला पैरा दुसरा असला तरी एक मैदानानंतर ती गाडी पलवतोच पलवतो आम्ही.
आणि आज ड्रायव्हरनी पण खूप छान गाडी, अरुण ड्रायव्हर चिंचवली.
अरुण ड्रायव्हर आमचा पहिल्यापासून गाडी हाकलतोय. अरुण ड्रायव्हर जेव्हा आदत होता तिथपासून अरुण ड्रायव्हरच गाडी हाकलतोय आमची. आणि अरुण ड्रायव्हरच्या सुंदरमध्ये पण गेल्या वेळेस हा बैल पलायचा चांगला, फक्त गेल्या वेळेस त्याच्या पायाला लागलेला बैलाच्या 24 टाके पडलेले, पाय फाटलेला उसाटण्याच्या मैदानात गाडी झाल्यानंतर. त्याच्यानंतर मध्ये बैल थोडा बसून होता आमचा, आता बैल वापस रुटीनला लागला. त्याच्यानंतर वापस लंपी झाली त्याला, लंपीतनं निघून आता परत रुटीनला लागला बैल.
चालेल, आता खूप जास्त ऊन पण लागतं, आता जास्त वेळ नाही घेत तुमची. आणि जो गुलाल घेतलाय तुम्हाला माझ्या चॅनल करून
आता आमची दुसरी गाडी पण जमली, गाडी काढायची आम्हाला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला दुसऱ्या गाडीसाठी.
धन्यवाद, thank you.
धन्यवाद.